सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे राणे हो आम झाले नांदेड येथे भावतीर्थाच्या मंदिरात आसन होते पण देवळी देवळी म्हणजे आपण पाहतो तसे मंदिर नसून तर जमिनीत खोलगट जागा करून चारी बाजूंनी चिऱ्याची भिंत व त्यामध्ये देऊळ बनविलेले उदा जसे दाभविहिरीचे देऊळ ज्यामध्ये महादेवचं नमस्कारी पिंड बसविलेली आहे त्या देवळामध्ये स्वामी आसनस्थ होते एवढ्यात त्या मंदिराचा पुजारी आला व स्वामींना विचारू लागला की देवा तुमची आरोगणा झाली का कारण गावात व वा हाड म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आहे तेव्हा स्वामी म्हणतात हो आम्ही आरोगणा करून आलो काय काय पदार्थ होते असे विचारले असता स्वामी सांगू लागले की वरण भात वडे मांडे खिरी साखर आणि पुढे आम म्हणजे कळी आंबट पदार्थ सांगावा एवढ्यात आला म्हणजे अचानक धरणाचे पाणी मोठ्या प्रमाणात येताना पाहून पुजाऱ्याने जोरा दारोळी ठोकली जी जी चला चला खूप मोठा पूर आलेला आहे आणि पुजारी निघून गेला इकडे मात्र गोसावी यांवरून गेला म्हणजे स्वामींनी श्वास रोखून समाधी लावली नंतर पूरवरून निघून गेला पूर्ण देऊळ पाण्यात बुडालेले होते दोन दिवसांनी पाणी कमी झाले आणि मंदिराचा पुजारी परत आला व देवळीचा पन्ना फेडीला म्हणजे पाणी जाण्याची गोर आकाराची मोरी त्याचे झाकण काढले पाणी कमी झाले आणि स्वामींचा श्रीमुघूट दिसला अर्धवट राहिलेले बोलणे पुजारी दिसतात स्वामी म्हणतात राणे गो हो आम गोड झाले म्हणजे स्वादिष्ट झाले व अत्यंत गोड असे जेवण झाले असे वाक्य ऐकताच पुजारी आश्चर्यचकित झाला आता काय बोलावे म्हणून व हे सर्व पाहून विस्मय झाला ही लीळा ऐकल्यानंतर महादायीसा म्हणतात जी असे सामर्थ्यवान कोण होते तर दुसरी कोणी नसून आमचे स्वामीच होते महादायसांचाच प्रश्न व महादाईसाचेच उत्तर ऐकून स्वामी म्हणतात हो आम्हीच होतो ही लीळा स्वामींनी खणकुली येथे पवन पवनगुरुपरी म्हणजे श्वासावर नियंत्रण प्राप्त करण्याची सिद्धी ज्या गुरुला झाली होती त्या प्रसंगावरून ज्ञान केले की नायका तो काय तो ऐसा की यावर ही लेळा सांगितली दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे आज आपण समाजात बरीच योगासने पाहतो प्राणायाम पाहतो पण खरा योगा जाणणारे खरोखरच श्वास रोखल्यानंतर कसे रक्षण होते स्वामींनी साडे आठशे वर्षांपूर्वीच स्वतः प्राणायामाची क्रिया करून दाखविली यावरून आमचे स्वामी योगासन सुद्धा जाणत होते ये सिद्ध होते दुसरा आदर्श माझ्या दृष्टीने या लेळेचा जर आपल्याला घ्यायचा असेल तर मला असे वाटते की जसे स्वामींवरून एवढा मोठा पाण्याचा पूल गेला तरी स्वामी शांत व स्तब्ध राहिले आपल्याही जीवनामध्ये असे कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे संकट रूपी पुढे येतात तेव्हा आपणही न घाबरता न डगमगता शांत राहून त्या संकटात त्या संकटांवर सामना करायला पाहिजे माणूस म्हटला की वादळ येणारच तेव्हा स्वामींनी आपल्याला ही लिळा स्वतः हाचून दाखविली की हे असे घडले असता तू माझ्या नावाचा श्वास धरून आलेल्या संकटावर मात करशील तरच बुडणार नाही तरुण जाशील आणि झाले तरच भक्तांनो आम गोळ झाले म्हणजे जीवन स्वादिष्ट व रुचकर बनून भक्तीच्या योग्य होऊन प्राप्तीपर्यंत जाईल हाच खरा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका